नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूज कार आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. खास दिवाळीनिमित्त आहे ना तुमच्यासाठी एकदम बंपर धमाका ऑफर मी घेऊन आलेले आहे. म्हणजे माझ्या मागे तुम्ही या सर्व गाड्या पाहताय ना, ऑलमोस्ट सगळ्या डिझेल इंजिनमध्ये आहे. आणि आज ज्या शोरूममध्ये आपण शूट करत आहोत ना, मराठवाड्यामधलं सगळ्यात प्रशस्त मोठं शोरूम इथे मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. आणि तुम्ही इथे जो स्टॉक आहे तो पाहू शकता, म्हणजे डिझेल गाड्यांचा आहे ना एकदम जबरदस्त स्टॉक आहे. जय महेश ऑटो मॉल माजलगाव या ठिकाणी आज आपण व्हिडिओ करत आहोत आणि इथे भरपूर चांगल्या गाड्यांचा जो स्टॉक आहे हा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या शोरूमचे जे मारुती सर आहेत त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं. त्यांना तुम्ही जय महेश ऑटो मॉलचं जे इंस्टाग्राम पेज आहे तिथे नक्कीच पाहिलेलं असेल.
नमस्कार.
तर मारुती भाऊ, आम्ही जानेवारीमध्ये शोरूमच्या उद्घाटनाला आलेलो होतो, तर पाहतोय आता दिवाळीनिमित्त जी एस टी पण कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला पण आता एकदम चांगल्या रेटमध्ये गाड्या भेटणार.
येस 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 हो सर. हो सर, हो. येस येस जी एस टीनुसार रेट कमी झाले आणि सर काहीतरी घेऊन नवीन आले आणि सर आले आणि त्यांच्यासाठी काहीतरी नवीन नाही, ह्याचं काही गोष्टच होत नाही. सर तुम्ही आलात, तुमच्यासोबत आज आपण पूर्ण म्हणजे दिवाळी आता येणारच आहे, तर दिवाळीनिमित्त जय महेश ऑटो मॉलतर्फे ना एकदम असा बंपर रेट निघालेला ना.
चालतंय.
मी ह्या तुम्ही ज्या गाड्या बघताय ना आमच्या मागे जे उभा आहेत ह्याच्या व्यतिरिक्त पण स्टॉक भरपूर आहे, पण हा जो पूर्ण स्टॉक आहे हा स्टॉक सर तुम्हाला यावेळेस बंपर सेल ऑफरमध्ये मिळणार आहे.
Stock clearance, स्टॉक clearance चालते चालते.
ना भूतो ना भविष्य रेट, एकदम stock clearance sale सारखं. तर मित्रा सर तुम्हाला आजची पहिली गाडी दाखवतो.
लोन होऊन जाईल ना गाड्यावर पण?
येस सर, येस, लोन होऊन जाईल. मित्रांनो ही गाडी आहे तुम्हाला ना जवळपास अंडर लाख रुपयाच्या आज जे पण डाऊन पेमेंट करायचं त्या डाऊन पेमेंटला ही गाडी येऊन जाईल. तर शॉर्ट स्विफ्ट व्ही एक्स आहे, प्युअर पेट्रोल, दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनरला गाडी आहे. सर रेट असणार आहे फक्त आणि फक्त तीन लाख आणि पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट. म्हणजे तुम्ही किती डाऊन पेमेंट करू शकता, कारण काय माहिती का हिच्यावर जवळपास अडीच ते दोन पंच्याहत्तर लोन पण होऊन जाते, म्हणजे थोड्या डाऊन पेमेंटची गाडी आहे.
ओके ठीक आहे, चालते.
सर नेक्स्ट गाडी आहे डिझेल, की जे मार्केटमध्ये सध्या काय हाहाकार चालू आहे आणि काय या गाडीवर एकमेव आहे सर, या गाडीवर
बरोबर. आणि मराठवाड्यामध्ये डिझेल गाडी म्हटलं की म्हणजे याला तुकडा म्हणतात या भागामध्ये.
क्रेजच. येस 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 आपल्या इकडे काळजाचा तुकडा शॉर्ट स्विफ्ट. सर ही व्हिडिओ आहे दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आहे, पण ही पण भेटणार ऑफरमध्ये साडेपाच लाख रुपये मार्केट रेट आहे, चार लाख आणि नव्याण्णव हजाराला गाडी भेटेल.
सर
दिवाळीनिमित्त तुम्ही ऑन कॉल बुक करू शकता. त्याच्यानंतर डिझेल, ही पण डिझेल आहे पुणेकरांची, म्हणजे सर आपल्या एरियामध्ये ती खास करून ॲटोमॅटिक गाडीला प्राधान्य भेट.
क्या बात आहे. अच्छा, ही डिझेल ऑटोमॅटिक आहे.
Diesel automatic Swift V D I diesel automatic आहे गाडी, फक्त आणि फक्त सर पाच लाख नव्याण्णव हजाराला.
बरं बरं,
जर तुम्ही विचार केला तर हिच्यावर पाच लाख रुपये लोन बी होऊन जाईल, सिबिल वगैरे स्ट्रॉंग असेल तर, म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटवर गाडी होऊन.
चालते चालते. सो डिझेल ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे. पुढची डिझायर.
ही पण डिझायर आहे, मार्केटचं क्रेज हिच्यावर पण भरपूर आहे आणि प्रेम पण आहे. ही गाडी आहे डिझेल टू एस मॉडेल आहे, पण ही टी परमिट टू प्रायव्हेट केलेली आहे आपण.
बरं बरं,
तर ही प्रायव्हेट गाडी फक्त आणि फक्त पाच लाख आणि नव्याण्णव हजाराला मिळणार आहे. डिझेल दोन हजार एकोणीस वेरियंट आहे सर, दोन हजार एकोणीसचं.
चालते चालते. आणि हे जर पाहिलं तर एल डी आय मॉडेल असणार आहे.
त्याच्यानंतर हां two S L D base model.
ठीक आहे,
Honda Amaze आहे, ही होंडा अमेज तुम्हाला मिळून जाईल, व्ही आय पी नंबरमध्ये गाडी आहे, ब्लॅक कलरमध्ये एकदम गुटगुटीत गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी, दोन हजार एकवीसची डिझेल वेरियंट, फक्त आणि फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपये. म्हणजे पाच नव्याण्णवचा सर आकडा शुभ काढल्यासारखा काढला आपण.
क्या बात आहे. आणि सेफ गाडी सुद्धा आहे, दोन एअरबॅग पण भेटून जाते त्याच्यामध्ये.
येस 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 सर, दोन एअरबॅगमध्ये मिळून जाईल.
पुढची?
त्याच्यानंतर आता टुरिस्टचं क्रेज आहे कस्टमरला, बाबा कुठेतरी गाडी लावायची आहे तर टुरिस्ट पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे.
ओके, बर,
दोन हजार एकवीसची petrol plus C N G गाडी आहे. पेपर चांगले व्हॅलिड मिळतील तुम्हाला याच्यामध्ये सर. चार लाख नव्याण्णव हजाराला गाडी, नव्याण्णव हजार.
चार लाख
पुण्याच्या मार्केटला पण गाडी नाही.
डॉक्युमेंट सगळे रेडी असणार आहे.
रेडी. येस. त्याच्यामध्ये आता हत्ती, <laughs> हत्तीची क्रेज,
त्यानंतर हत्ती, हत्तीची लय क्रेज आहे. पाहिजे मारुती भाऊ आपल्याला हत्ती किती रुपयाला देतात हे?
हत्तीचं क्रेज मार्केटला चालू आहे. फॉर्च्युनर मिळणार फक्त आणि फक्त सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये फायनल रेट सर. सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला फॉर्च्युनर दोन हजार अकरा, फोर बाय फोर, सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे.
सात लाख, क्या बात आहे. कधीचं मॉडेल आहे?
गाडी एकदम overall body line, feed line जबरदस्त condition.
चालतं. आणि फोर व्हील ड्राईव्ह गाडी आहे, त्यामुळे कुठलाही विषय नाही.
Yes sir, yes.
पुढची मिनी स्कॉर्पिओ.
आता ही मिनी स्कॉर्पिओ, ही निओ बोलेरो आहे. हिच्यामध्ये लुक वगैरे चेंज झालेलं आहे. बेस्ट क कस्टमरचं क्रेज आहे हिच्यावर. ही गाडी एम एच बेचाळीसमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. इन्शुरन्स देखील जवळपास एक वर्षाचं व्हॅलिड आहे.
बर,
फर्स्ट ओनर गाडी. ही गाडी सर मिळणार आहे फक्त आणि फक्त सात लाख आणि नव्याण्णव हजार रुपयाला. या गाडीमध्ये हे जे रेट जे सांगितले ना सर, ह्याच्यात मान सन्मान करण्याचं काही थोडंफार म्हणजे नाही आहे.
ओके ओके,
तुम्ही आलात, रेट फक्त असे काढलेत, लोकांनी येऊन बुकिंग करावं फक्त.
चालते, चला. सो हे जर पाहिलं तर N four variant असणार.
N four Bolero Neo, ही पण एन फोर निओ बोलेरो दोन हजार तेवीसची सिंगल ओनर गाडी आहे, पण ही टी परमिटला आहे सर.
okay, पुढची एन फोर वगैरे. बर
तर ही टी परमिटची गाडी आपल्याला ना टॅक्सी परमिट दोन हजार तेवीसची सहा लाख आणि नव्याण्णव हजार रुपयाला तुम्हाला ही गाडी मिळून जाईल सर.
बर, चालते चालते. सो कोणाला व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा चांगला ऑप्शन आहे.
येस सर, अर्टिगा दोन हजार चौदा petrol plus C N G गाडी आहे.
पुढची अर्टिगा.
Company fitted C N G, T परमिटमध्ये गाडी आहे. गाडी मिळणार आहे फक्त सर तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला गाडी ही मिळून जाईल तुम्हाला.
क्या बात आहे, तीन लाख पंच्याहत्तर.
ही जर तुम्ही प्रायव्हेट करून द्या म्हणला तर प्रायव्हेट पण करून द्यायला होईल.
ओके, त्याचा क जो खर्च आहे तो एक्स्ट्रा आहे, त्यामुळे स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा.
येस
अं, मारुती बाबा, आता आपल्या जवळपासचे जे जिल्हे आहेत, समजा माजलगावला यायचं असेल तर कुठले कुठले होतात बरं?
येस माजलगावला जर तुम्हाला अटॅच जिल्हे जर म्हणलात सर, परभणी, हिंगोली, नांदेड, इकडं जालना जिल्हा आहे आपलं प्रॉपर, तर बीड जिल्ह्यातच येतं माजलगाव तालुक्यामध्ये.
बरोबर,
इकडं तुम्ही धाराशिव पण आहे, धाराशिव जिल्ह्याजवळ.
ओके,
पुन्हा त्या संभाजीनगरहून पण आपल्याला अटॅच झालेले आहेत बेस्ट प्रकारे.
चाल. पुढची अर्टिगा.
ही Ertiga petrol plus C N G आहे, दोन हजार अठराची सेकंड ओनरला गाडी असणार आहे. ओनर यूज फर्स्टच आहे, पण गाडी आमच्या नावावर आहे असल्यामुळं सेकंड ओनर झाली आहे.
बर,
गाडी सहा लाख एक्कावन्न हजार रुपयाला मिळून जाईल. दोन हजार अठराची गाडी आहे, सहा लाख एक्कावन्न हजार रुपये, private petrol plus C N G.
ओके, प्रायव्हेटमध्ये. okay, पुढची व्ही डी आहे.
आता ही टॅक्सी परमिट व्ही डी आहे डिझेल व्हेरियंटमध्ये.
बर,
हिचं देखील डिझेलचं क्रेज थोडं मार्केटला हाहाकार माचवायला लागलं. तर ही दोन हजार सतराची डिझेल व्हेरियंटमध्ये मिळणार आहे गाडी आपल्याला पाच लाख नव्याण्णव हजार रुपयाला गाडी ही मिळून जाईल तुम्हाला. बेस्टमध्ये आहे, एम एच बारा आहे पुन्हा.
क्या बात आहे, पाच लाख नव्याण्णव हजार. त्यानंतर आतल्या साईडला सुद्धा भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे, तो पाहूया आपण.
हा झाला ऑफरचा स्टॉक. दिवाळीनिमित्त तुम्ही ही गाडी बुक करू शकता कोणती याच्यातली ऑन कॉल बुक करायसारख्या टोटल गाड्याचं.
ठीक, बर,
क्रेटा एस मॉडेल आहे, डिझेल व्हेरियंटमध्ये सिंगल ओनर गाडी असणार आहे एम एच झिरो आठमध्ये. गाडी ही फर्स्ट ओनर एस मॉडेल आहे. जर रेट पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं, स्क्रीनवर नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक आहे,
त्याच्यानंतर एम एच बारामध्ये चोवीस डबल झिरो ही जी नंबरची व्ही आय पी नंबरमध्ये गाडी आहे. आता हे व्हेरियंट आहे सर, टॉप व्हेरियंट. याच्यामध्ये व्हेंटिलेटेड सीट, पॅनारामिक सनरूफ, म्हणजे भरपूर असं काय आहे ते जे क्रेटाला टॉपमध्ये येईल ते.
ओके, बरोबर. म्हणजे याच्यावरती कुठलंच वेरियंट नाही.
कुठलंच मॉडेल नाही. एस एक्स ऑप्शनल आहे, एस एक्स ऑप्शनल.
बरं
तर हे दोन हजार बावीसची गाडी आहे सर, सिंगल ओनर आहे.
बरं,
जवळपास एक लाखाच्या आसपास किलोमीटर रनिंग झालेली आहे गाडीची. गाडी टॉप क्लास कंडिशन आहे. Overall body line non accidental, company seal to seal total आहे. हिचा पण रेट आहे, प्रीमियम माल आहे. हे प्रीमियम मालाचं काय, कस्टमरला थोडं निगोशिएशनचं पार्ट असतो. फोन वगैरे करा किंवा तुम्ही ऑन कॉल देखील या रेटचा रेट मागून घेऊ शकता.
ठीक. मारुती भाऊ, पुढची क्लासिक एस इलेव्हन आहे.
ही क्लासिक एस इलेवन गाडी जर बघायला गेलात ना सर, दोन हजार बावीसची सेकंड ओनरला गाडी अवेलेबल आहे.
बरं, ओके,
गाडी एकदम क्लास कंडिशनला, चारी टायर बटन, म्युझिक सिस्टीम वगैरे वगैरे जबरदस्त हिला, बाकी काय प्रॉब्लेम नाही. दोन हजार बावीसची second owner classic S eleven आहे. आजच्या मार्केटला म्हणजे आमच्या बीड जिल्ह्यात हिला भरपूर क्रेज आहे आणि त्याच्यामुळे ही गाडी आहे का तुम्ही हिचा रेट हिचा देखील तुम्हाला पाहिजे स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट डिटेल घेऊ शकता.
बरोबर, ठीक आहे. पुढची आर्टिगा.
अर्टिगा तेवीसची गाडी आहे, बावीस तेवीस कच्ची पक्की आहे, सिंगल ओनर गाडी, टॅक्सी परमिटमध्ये गाडी मिळणार आहे फक्त आणि फक्त नऊ लाख चाळीस हजार रुपयाला.
ठीक आहे.
आस्किंग प्राइस आहे, निगोशिएशन होऊन जाईल.
पुढची बोलेरो.
त्याच्यानंतर सर ह्या दोन बोलर आहेत माझ्याकडे, दोन हजार बावीसच्या गाड्या आहेत ह्या, ऑल पेपर व्हॅलिड मिळतील सहा लाख एकवीस हजाराला बावीसच्या गाड्या, सहा एकवीस सहा एकवीस सहा एकवीस, डॉक्युमेंट सगळे रेडी भेटतील तुम्हाला.
ओके ओके, सहा लाख, all document clear. Okay, बी फोर जे बेस्ट मॉडेल आहे ते असणार आहे.
बी फोर येस.
पुढची.
त्याच्यानंतर एम एच बारामध्ये डिझेल अर्टिगा आहे दोन हजार एकोणीसची, ही तुम्हाला T permit to T permit बी देऊ शकतो आणि कन्वर्ट करून पण प्रायव्हेट करून देऊ शकतो. हिचा रेट फोनवर विचारावं लागेल तुम्हाला, कारण तिचा रेट काढलेला नाही.
ठीक आहे,
ही दोन हजार पंधराची आहे, सेकंड ओनरला डिझेल अर्टिगा आहे, डिझेल अर्टिगा अप्रॉक्स ही गाडी तुम्हाला साडेसहा ते सात लाखाच्या आसपास मिळून जाईल सर ही गाडी.
ओके, ठीक आहे.
त्याच्यानंतर झेड I diesel व्हेरियंटमध्ये मॉडेल आहे sir, yes yes Z I plus diesel variant दोन हजार सतराची सेकंड ओनर गाडी आहे.
ही Z D I plus असणार आहे माझ्यावर. बरं, ओके,
त्याच्यानंतर सर या गाडीला काय आहे माहिती आहे का, आपल्या एरियामध्ये आमच्या एरियामध्ये काय सी एन जी स्टेशन जास्त अवेलेबल नाहीत, त्याच्यामुळे डिझेलवर लोकांची भरपूर मागणी.
बरं. हिची काय प्राईस राहील बेस्ट?
ही सर आपल्याला गाडी फायनल मिळून जाईल सहा लाख आणि पंचवीस हजार रुपयाला, सहा लाख येस, सतराची झेड I plus.
ओके, सव्वा सहा लाखामध्ये ही एक गाडी. पुढची.
ही दोन हजार एकोणीसची सात लाख पंचवीस हजार रुपयाला गाडी मिळून जाईल, डिझेल फर्स्ट ओनर गाडी.
ओके, पुढची डिझायर.
पंधराची डिझायर व्ही डी I, दोन गाड्यात पंधराच्या डिझायरमध्ये अवेलेबल तुम्ही बघू शकता.
बर, अच्छा,
एम एच ट्वेंटी वनमध्ये एक आहे आणि एम एच झिरो पाचमध्ये अंडर साडेपाच लाखाच्या आसपास, पाचच्या वरून साडेपाचच्या आतून एकच रेट मिळून जाईल.
गाड्यांच्या किमती. ओके मारुती भाऊ, आता ह्या तर तीन गाड्या आहे आपल्या.
Yes sir yes, M H त्रेचाळीस बी एक्स सतरा तेवीस सतरा चोपन्न सतरा एकोणसाठ pure petrol V X I गाड्यात सर.
अच्छा, ओके,
जी एस टीचा मारा ह्याच्यावर होता पाच लाख एक्कावन्न मार्केट रेट होता, चार लाख नव्याण्णव हजाराला कोणती गाडी घेऊन जा, चार लाख नव्याण्णव हजार रुपयाला कोणती गाडी घेऊन.
बर, चार लाख नव्याण्णव हजार. आणि प्रायव्हेट करायची असेल तर
प्रायव्हेट करायची असल्यावर ऐंशी नव्वद हजार रुपयाचा डिफरन्स येईल ते काहीतरी, येस जो पे करावा लागेल.
टॅक्स जो आहे तो तुम्हाला पे करावा लागणार आहे. पुढची स्विफ्ट Dzire.
Sir ही petrol plus C N G आहे दोन हजार तेराची शॉर्ट स्वी हे स्विफ्ट डिझायर आहे दोन हजार तेराची, आउटफिटेड सी एन जी आहे याला.
बर,
गाडी जस्ट लॉन्च केली आत्ताच अजून आपण.
ओके,
तर हिची डिटेल्स वगैरे तुम्हाला तेराची गाडी ऑन कॉल मिळून जातील, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे.
ही पण दोन हजार एकोणीसची प्युअर पेट्रोल आहे सर, लेटेस्टमध्ये गाडी आली आहे मॉलला.
पुढची डिझायर. बर,
तर प हिचं डिटेल पण तुम्हाला ऑन कॉल तुम्ही बघू शकता, मिळून घेऊ शकता.
ओके, ठीक आहे.
पुढची आहे company fitted C N जीमध्ये Dzire V X आहे.
Yes sir, yes. Dzire V X I company fitted C N G, दोन हजार बावीस, single owner, company fitted C N G गाडी तुम्हाला. सर, या गाडीचा रेट आहे ना एकदम बेस्ट आहे सगळ्या मार्केटला, पण सातच्या वरून आणि साडेसातच्या आतूनच कुठे बी गाडी विकते.
बर
तर तुम्हाला हे पण रेट आपल्या इकडे पण तसंच मिळून जाईल. स- सात लाख रुपयाच्या वरून साडेसातच्या आतून, कस्टमर जसं येईल तसा किंवा.
किती किती किंमत राहील? क्या बात आहे. म्हणजे सात लाखाच्या पुढे आणि साडेसात लाखाच्या आतमध्ये. म्हणजे कोड मारुती सरांनी आता टाकलेलं आहे, ते तुम्हाला सोडवायचं आहे इथे येऊन.
Yes yes yes
पुढची स्विफ्ट.
सर, डिझेल गाडी आहे, दोन हजार अठराची, diesel L D I model आहे, बेस्ट मॉडेल आहे गाडीचं.
बरं,
तर ही गाडी ना अं, सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, सहा लाख सत्तर हजार रुपये मार्केट अनालिसिस रेट चालूच आहे सध्या.
ठीक आहे. पुढची बलेनो.
ही बलेनो प्युअर पेट्रोल आहे सर.
ओके, सिग्मा मॉडेल आहे.
हिचा जो रेट आहे ना, सिग्मा मॉडेल आहे, बेस्ट मॉडेल आहे.
ओके, काय प्राईस राहील याची?
तुम्हाला हिचा रेट रेट ऑन कॉलच घ्यावं लागेल सर हिचा.
ठीक आहे, काहीच हरकत नाही.
बरोबर आहे.
जस्ट आलेली काही.
येस येस सर, ही शेवटची गाडी आणि एकदम भन्नाट गाडी आहे सर.
ओके,
दोन हजार अठराची, काळजाचा तुकडाच आहे, खरंच काळजात खडकी भरवणारी गाडी. दोन हजार अठराची डिझेल व्हेरियंटमध्ये स्विफ्ट व्ही डी I गाडी आहे.
बरं, ओके,
या गाडीचा रेट तुम्हाला पण सहा पंच्याहत्तरच आस्किंग आहे, मान सन्मान करून देऊ आपण, काय प्रॉब्लेम नाही याच्यात.
चालतंय चालतंय. तर मित्रांनो, जय महेश ऑटो मॉल माजलगाव या ठिकाणी आज आपण व्हिडिओ केलेला आहे आणि तुम्ही यांचं शोरूम पाहू शकता, एकदम रोड टच आहे. त्यामुळे स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. सोबतच यांच्याकडं नवीन ज्या कार आहेत, ब्रँड न्यू, ज्या गाड्यांना शोरूममध्ये वेटिंग असते, त्या पण गाड्या आपल्याकडे available असणार आहे.
Yes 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 showroom waiting.
तर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. चांगल्या ट्रस्टेड गाड्या आहेत, इथे तुम्ही गाड्या चेक करून देखील घेऊ शकता. टेस्ट राईडसुद्धा अवेलेबल असणार आहे.
Yes sir, yes.
आपले बाकीचे आउटलेट कुठे?
तुम्हाला आता सध्या तुमच्या जवळच्या कुठल्याही ठिकाणी जाऊ शकता. जसं की तुम्हाला लातूरला जर असताल तर लातूर ठिकाणी आहे, परभणी या ठिकाणी आता सध्या आपला आउटलेट अवेलेबल आहे. तुम्ही तिथं जाऊन कोणती गाडी तिथं बसून बुक करून तिथे मागू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, आणि माजलगावला यांची मेन शाखा जी आहे ते असणार आहे.
Yes sir, yes.
तर भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मारुती भाऊ.
Thank you sir.
चालते, धन्यवाद.